साहेब नमस्ते नमस्ते काय नाव आपलं मी सर जगदीप पांडुरंग मोरे अच्छा प्रॉपर तुम्ही राहणार प्रॉपर राहणार तांदवडी तांदूळ वाळवा जिल्हा सांगली महाराष्ट्र अच्छा एज किती आहे तुमचं सर फोर्टी एट एज आहे फोर्टी एट एज आहे अच्छा तुम्ही समर सोशल फाउंडेशन कडून कोणते प्रोडक्ट घेतले होते मी सर अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी असे दोन प्रोडक्ट घेतले डी अच्छा कशासाठी म्हणून घेतले होते माझी गेले वर्षभर शुगर खूपच जास्त होती दोन हजार अकरा ला जशी शुगर डिटेक्ट झाली त्यानंतर मी प्रचंड दवाखाने वगैरे केले गेल्या वर्षभरात सर मी शुगर माझे जवळ तीनशे नव्वदच्या आसपास शुगर असायचे जेवणानंतर आणि जेवणाच्या अगोदर एकशे नव्वद असायचे बर त्यामुळे मला एवढे कॉम्प्लिकेशन झाले की माझ्या शरीरावर असे पुरळ उठायचे असे पूर्ण पुरळ उठून त्यात पस वगैरे तयार व्हायचा असं बरं पण डॉक्टरांच्या गेल्यानंतर तेवढ्या तीन महिने तेवढ्या शुगर कमी यायचे नंतर ते कराई उसे। उसे चेंज करायचे औषध हा औषध चेंज केल्यानंतर परत शुगर हाय असे बघ माझा एच वन बीओन सी आठ पॉईंट पाच वर झाला एच बीओन सी एट पॉईंट फाय झाला झाला गोळ्या चालू असताना गोळ्या चालू असताना सुद्धा म्हणजे गोळ्या चालू आहेत तरी शुगर नॉर्मल पण यायला तयार नाही कॉम्प्लिकेशन पण वाढतच चाललं आणि बारा वर्षामध्ये मला शुगर आहे शुगरच्या गोळ्या खाऊन सुद्धा शुगर, शुगर कधीच कमी माझी आली नाही okay. आता गेल्या वर्षापर्यंत शुगरमुळे होणारे इफेक्ट म्हणजे माझी स्किन ड्राय पडायला बरोबर स्किन ड्राय पडायला नंतर माझ्या अंगवाचे पुरळ उठायला लागले आणि त्या पुरळ मध्ये पस तयार व्हायला लागले आणि त्याचे कॉम्प्लिकेशन एवढे वाढायला लागले की डॉक्टरचे स्किनचे डॉक्टर झाले सोलापूरचे चांगले ट्रॉकचे एमडी मेडिसिन झाले यांच्यातून काही कमी आलं नाही पण तुमच्या माध्यमातून मला मुजावर सरांनी एक मला लिंक पाठवली आणि ते व्हिडिओ बघितले आणि शेवटचा प्रयत्न करायचा म्हणून मी तुमच्या संस्थेकडे आलो संस्थेकडे आल्यानंतर त्यांनी मला अँटॉक्स रिन आणि अँटॉक्स टी रिन हे दोन्ही प्रोडक्ट दिले या दोन्ही मला फायदा असा झाला माझं वजन एका महिन्यामध्ये एक चार ते साडेचार किलो कमी झालं व्हेरी गुड माझं स्किन ड्राय पडायचं प्रमाण कमी आलं आणि आजची शुगर माझी जेवणाच्या अगोदरशी एकोणनव्वद ते पहिली एका महिन्यापूर्वी एकशे सत्याऐंशीच्या आसपास होते माझी गेल्या महिन्याची शुगर एकशे सत्याऐंशी ओके घरी ग्रुकोमीटर ग्रुकोमीटरवर घरी एक महिन्यापूर्वी एकशे सत्याऐंशी एक सत्याऐंशी त्यानंतर जस्ट मी आज सकाळी शुगर चेक केले हा हे माझे अठ्ठ्याण्णव शुगर आलेले आहे व्हेरी गुड अभिनंदन त्यानंतर माझ्या जवळपास पन्नास टक्के आणि नॉर्मल रेंजवर आले नॉर्मल रेंज सगळ्यात आनंद की माझ्या आलोपेथीत गोळ्या हा जे सकाळी तीन हा दुपारी जेवणाच्या अगोदर एक हा आणि संध्याकाळी तीन होत्या हा नंतर आज गेल्या म्हणजे मी गेले चार ते पाच दिवसापूर्वी मॅडम भेटायला गेलो मॅडमने सकाळची एक गोळी केली दुपारी एक केली आणि संध्याकाळी बंद केली दोन गोळ्या टोटल बंद चालू झाल्या ते मी गेल्या महिन्यात आठ गोळ्या काढित आठ गोळ्यावरून तुम्ही दोन गोळीवर कॉम्प्लिकेशन मध्ये फरक पडला कॉम्प्लिकेशन मध्ये माझे स्किन जे ड्राय पडायचे ड्राय पडायचं प्रमाण खूप कमी झालं ओके माझे इचिंग जे इचिंग व्हायचे बरोबर बड़। इचिंगचं प्रमाण पूर्ण कमी आलं पूर्ण सॅटिस्फॅक्शन व्हेरी गुड व्हेरी गुड बरेच बरेच डॉक्टर गेलं स्किनचे डॉक्टर गेले स्किन चे डॉक्टर म्हणायचे तुमची बर्गर कमी आली पाहिजे बरोबर शुगर डॉक्टर गेले तर शुगर डॉक्टर म्हणायचे तीन महिन्याचा अवधी घेतला पाहिजे तरी पण शुगर कधीच कमी आले आणि तुमची मानसिकता सुद्धा चांगली राहिली नसेल या सगळ्या धावपळी मानसिकता म्हणजे शुगरमुळे होणार कॉम्प्लेक्स रात्री झोप पूर्ण माझी बंद झाली होती दुसरी गोष्ट झोप पूर्ण व्हायचं कारण शुगर वाढल्यामुळं एचुन बि वाढल्यामुळं स्किन ड्राय पडायला बरोबर स्किन ड्राय पडल्यामुळे खाजिंग परत दिवस वाईट म्हणजे एकंदरीत अँटॉक्स डी आणि टी ने तुमच्या सगळ्या समस्या जवळपास महिन्यात ऐंशी टक्के तरी तुम्हाला आराम दिलेला आहे पोट व्हायचं प्रमाण पोट सापयचं जे अँटॉक्स टी जे आपलं चहाच प्रोडक्ट आहे त्याने माझं सकाळी घेतल्यानंतर पोट व्हायचं प्रमाण खूप अतिशय व्हेरी गुड व्हेरी गुड आता अँटीऑक्सिड डी टी च्या वापरामुळे तुम्ही खुश आहात एक महिन्याचा हा रिझल्ट आहे तीन महिने कोर्स करणार आहात तुम्ही आज प्रोडक्ट न्यायला झालाय आहे आणि मला वाटतं तुम्ही ट्रेनिंग करून आमचे पीआरओ देखील झाला आहात म्हणजे तुम्हाला हा विषय अनेक लोकांच्या पर्यंत आता पोहोचवायचा ही तुमची इच्छा आहे प्लस तुम्ही एलआयसीचेही काम करता गुड गुड एलआयसीचे अनेक लोक जे ग्राहक तुमच्याशी जोडलेले आहेत त्यांच्यापर्यंत तुम्ही माहिती पोहोचू शकता डिजिटली पोहोचवा फिजिकली पोचवा आणि जो बेनिफिट तुम्हाला झालाय ते सत्य गोष्ट लोकांच्या पर्यंत सांगा आणि लोकांच्या मनामध्ये गैरसमज आहेत शुगर विषयीची त्या लोकांना समजाकडे चांगल्या काउन्सिलिंगकडे तुम्ही त्या लोकांना आणून संस्थेशी जोडा